नमस्कार, तर आज आपण बनवतो आहे थंडीमध्ये विदर्भात बनवली जाणारी कोथिंबीर वडी म्हणजे सांबार वडी. तर इथे मी ना सांबार घेतलेला आहे. सांबार आधी स्वच्छ धुवून नंतर सुकवून म्हणजे कोरड्या कपड्यावर सुकवून नंतर मग याला बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये ना पाणी नाही राहिलं पाहिजे, त्यासाठी ना आधीच धुवून म्हणजे आदल्या दिवशी धुवून तुम्ही कॉटनच्या कपड्यावर ठेवून याला रात्रभर सुकू देऊ शकता आणि मग नंतर सुकल्यानंतर अशी बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. तर ही सगळी कोथिंबीर मी इथे कट करून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर आपण काढून घेतली तर इथे बघू शकता अजिबात याच्यामध्ये पाणी नाही आहे, मस्त अशी ड्राय आहे. तर आता हे आपण साईडला ठेवून घेऊया. तर आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहे, भाजलेली तीळ टाकून घेऊया, यासोबतच खोबरा किस टाकून घेऊया. तर हा खोबरा किस मी थोडासा गरम करून घेतला आहे, खूप जास्त भाजलेला नाही. तर आता इथे बघू शकता हे सगळं टाकून आपण हे मिक्सरला लावून जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर खूप जास्त बारीक नाही करायचं आहे, हलकं जाडसर ठेवायचं आहे. तर मी आता हे वाटून घेते. तर आता बघू शकता हे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने जाडसरच ठेवायचं आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. आता एका भांड्यामध्ये एक मोठी वाटी भरून बेसन घेतलेलं आहे, यासोबतच पाव वाटी मैदा घेतलेला आहे, यासोबत काही मसाले टाकून घेऊया. तर बेसिक मसाले आहे आपले जे घरचे वापरायचे आहे ते. तर याच्यात थोडंसं लाल तिखट, हळद पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. आधी चमचाने हे सगळे मिक्स मसाले आहेत ना ते मिक्स करून घेऊया. तर हे मसाले मिक्स केल्यानंतर आता आपण गरम करून घेतलेलं तेल टाकून घेऊया. तर याच्यामध्ये खूप जास्त तेल टाकायचं नाही आहे. तर खूप जास्त तेल टाकलं ना तर मग जे कोथिंबीर वडी आहे ते थोडी तेलकट होऊ शकते. तर हे गरम असल्यामुळे मी आधी चमचाने मिक्स करून घेतलेलं आहे. चमचाने मिक्स केल्यानंतर हाताने आपल्याला चांगलं रब करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला सगळीकडे हे तेल लागलं गेलं पाहिजे. तर आता इथे बघू शकता आपलं हे मिक्स करून झाल्यानंतर याचं आता पाणी टाकून आपण हे घट्टसर भिजवून घेणार आहे. तर खूप असं जास्त सैल नाही, असं घट्टसर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे. तर आता हे भिजवून घेतलेलं आहे. आता हे रेस्टसाठी आपण ठेवून घेऊया. आता आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. सारणासाठी खूप जास्त तेल टाकायचं नाही, कारण ही वडी आहे ना आपल्याला नंतर तळायची आहे, त्याच्यामुळे एकच चमचा तेल टाकून घेतलं. नंतर जिरं टाकून घेतलं, सोबतच लसूण आणि मिरची ना मी इथे वाटून घेतलेली आहे, म्हणजे हलकीशी जाडसर वाटून घेतली आहे, ते देखील परतून घेतली. नंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा टाकला आहे, तो आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. हा हलकासा परतून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडेसे काजूचे तुकडे टाकायचे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर वाटत असेल तर टाकू शकता, नाहीतर तुम्ही हे स्किप देखील करू शकता. तर परत एकदा हलकंसं फिरवून घेऊया. तर ते बघू शकता हलकंसं हे आपण परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात. तर हळद पावडर, धने जिरे पावडर, नंतर लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि इथे आमचूर पावडर टाकायचं आहे. तर आमचूर पावडर नक्की टाका, याने ना जे सारण आहे ना मस्त असं चटपटीत लागतं. तर आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
जर तुम्हाला निंबूचा रस टाकायचा असेल ना ते देखील टाकू शकता. तर आता आपण जे वाटून घेतलं होतं ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर जे खोबरं, शेंगदाणे आणि तीळ वाटून घेतली होती ते याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर मी इथे पूर्ण नाही टाकलं आहे, थोडंसं वाचवलेलं आहे, कारण ना आपल्याला याच्यामध्ये मेन जे आहे ना कोथिंबीरची चव आली पाहिजे, त्याच्यामुळे थोडंसं मी कमीच टाकलेलं आहे. नंतर आता हे मिक्स करून घेतल्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे कोथिंबीर आपल्याला चांगली याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर आता हे गरम असल्यामुळे ना हलकीशी कोथिंबीर आपली हे सॉफ्ट होईल. तर इथे बघू शकता, पण अजिबात याला पाणी वगैरे सुटत नाही, कारण आपण जे ड्राय मसाले टाकले आहे ना म्हणजे शेंगदाणे, खोबरं वगैरे, त्यांनी ना जे कोथिंबीरमध्ये थोडंसं पाणी सुटतं ते सगळं ॲब्झॉर्ब होऊन जातं. तर बघू शकता मस्त असा ड्राय आपला मसाला तयार झाला आहे. तर आता इथे गॅसचा फ्लेम बंद करून हे थंड करून घ्यायचं आहे. आता आपलं हे सगळं आहे ना ते रेडी झालेलं आहे. आपला जो हा सारण आहे ना ते देखील थंड झालेलं आहे आणि आपलं जे पीठ आपण मळून ठेवलं होतं ते देखील चांगलं असं मुरलेलं आहे. तर आता याच्यातला छोटासा गोळा तोडून घ्यायचा आहे. तर खूप जास्त मोठा नाही, म्हणजे चपातीपेक्षा अर्धा तोडून घ्यायचा. आणि आता आपण याला लाटून घेऊया. तर ते या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे लाटायला जमत नसेल ना तर थोडंसं तुम्ही बेसन वापरू शकता, नाहीतर मैदा वापरू शकता, नाहीच झालं तर तेल देखील वापरू शकता. तर वाटून घेतल्यानंतर आता हे जे सारण आहे ना ते मध्यभागी या पद्धतीने टाकून घ्यायचं. दोन्ही साईडला पाणी लावून घ्यायचं आहे आणि खालची आणि वरची बाजू आहे ना अशी पलटी करून त्याच्यावर देखील पाणी लावून घ्यायचं, म्हणजे ही पारी आहे ना ते चांगली चिकटली जाईल आणि तेलामध्ये फुटणार नाही. आता ते त्या पारीच्या दुसऱ्या साईडला देखील मी इथे पाणी लावून घेतलं होतं आणि या पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने सगळे आपण इथे कोथिंबीर वडी तयार करून घेऊया. तर आता इथे बघू शकता या पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे तेलात गेल्यावर ते सुटणार नाही. तर सगळ्या मी इथे या पद्धतीनेच बनवून घेतलेल्या आहे. तर इथे बघू शकता आपल्या तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तर दुसरीकडे मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे. आता आपण याच्यामध्ये ह्या वड्या टाकून घेऊया. आता मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला तळून घेणार आहे. तर तुमच्याकडे ही वडी बनवली जाते का आणि तुम्ही याला कोणती वडी म्हणता ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर विदर्भामध्ये याला सांबार वडी म्हणतात. तर ही सांबार वडी आहे ना कुठल्याही चटणीसोबत वगैरे किंवा केचपसोबत असंही छान लागतात, कारण याच्यामध्ये ना आपण जे सारण बनवलं आहे ते मस्त असं चटपटीत आहे, तर त्याच्यामुळे याची चव खूप छान लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा.